नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला साखर न घालता वेलची पावडर कशी करायची तर त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आपण जर साखर घालून वेलायची केली तर ती खूप जास्त दिवस टिकत नाही व साखरेला ओलावा धरतो, त्यामुळे लगेच वेलची पावडरही खराब होते. तर पाहू शकता मी बारीक केलेली आहे. कोणती ट्रिक वापरलेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. माझी ही ट्रिक वापरून तुम्ही साखर न घालता ही वेलची अगदी बारीक अशी करू शकता. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर वेलची करण्यासाठी ते मी कढईमध्ये वेलची थोडीशी भाजून घेणार आहे. वेलची जर भाजून घेतली तर ती कुटण्यासाठी चांगली तयार होते व खूप जास्त प्रमाणातही करायची नाही. अगदी आठवडा किंवा दोन आठवडे पुरेल एवढीच वेलची करून ठेवायची, म्हणजे त्याचा वास टिकून राहतो. खूप जास्त प्रमाणात जर आपण केली किंवा मग साखर घालून केली तर त्याला काहीच वा वास उडण्याची त्याची शक्यता असते. तर अगदी थोड्या प्रमाणात ही करायची, काही नाही, फक्त छानपैकी अशी मंद गॅसवरती भाजून घ्यायची व थंड होण्यासाठी आता आपण ते काढून घेणार आहोत. एका डिशमध्ये आता हे मी वेलची पावडर काढून घेतलेली आहे. आता ती थोडीशी थंड होण्यासाठी ठेवायची. गरम असताना अजिबात वाटायची नाही, नाहीतर बारीक होत नाही. तर थंड झाल्यानंतर पाहूया. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन फक्त वेलचीच मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आणि छानपैकी अशी बारीक करून घ्यायची. बारीक भांड्यामध्ये केली म्हणजे पटकन अशी बारीक होते. तर पाहू शकता दळल्यानंतर तयार झालेली आहे आपली वेलची पावडर. ही आपण नुसतीच वेलची बा बारीक केलेली आहे, त्यामुळे खूप स्ट्रॉंग वास असतो. तर अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला ही टाकायची आहे. आपण जर साखर टाकून दळली तर खूप प्रमाण आपल्याला टा वेलचीचं टाकावं लागतं, पण अशा प्रकारे विकतची न आणता ही घरगुती पद्धतीची व अगदी सोप्या पद्धतीने व छान अशी कोणतीही प्रिझर्वेटिव्ह न वापरलेली घरगुत्या पद घरगुती पद्धतीची ही वेलची पावडर नक्की करून पहा. पाहू शकता कशी झालेली आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा बारीक आवडत असेल तर तुम्ही अजून तिला बारीक करू शकता, पण आमच्यात अशीच आवडते तर मी अशीच बनवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा व यापुढे अशीच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ती ठेवायची कशी, तर मी अशा प्रकारे ते मटका कुल्फीचा जो मटका मिळालेला असतो त्यामध्ये ठेवते. हवाबंद राहते. तर वेलची नेहमी हवाबंद डब्यामध्ये ठेवायची. वापरताना कोरडा चमचा वापरायचा, ओला हात लावायचा नाही, म्हणजे आपली वेलची खूप दिवस टिकते व खूप जास्त प्रमाणात हे करून ठेवायचे नाही, म्हणजे त्याचा वासही जाणार नाही. तर अशी फ्रेश व ताजी वेलची न पावडर घरी नक्की करून पहा व आपले खूप सारे असे पैसे वाचतील व बाहेरची वेलचीमध्ये कसली वेलची वापरतात हे आपल्याला माहिती नाही, तर नक्कीच आपण ही घरगुती पद्धतीची वेलची पावडर करून पहा. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.